नमस्कार मंडळी, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे शिल्लक राहिलेल्या भाजीपासून मस्तपैकी nasta recipe. यासाठी घ्यायचं आहे एक कप बेसन. आता यामध्ये घालूया अर्धा चमचा मीठ, हे तुम्ही चवीप्रमाणे देखील घेऊ शकता. आता यामध्ये घालूया one four teaspoon baking soda, हा घ्यायचा आहे, म्हणजेच खायचा सोडा घ्यायचा आहे. यामध्ये घालायचं आहे पाणी. पाणी हे नॉर्मल टेम्परेचरचं आहे. तर यामध्ये थोडं थोडं घेऊन आपल्याला छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोडंसं सॉरी हां, कारण माझी तब्येत बिघडली आहे त्यामुळे आवाज खराब येतोय, प्लीज समजून घ्या. तर यामध्ये थोडं थोडं पाणी घालून पीठ असं छान फेटून घ्यायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीनं यातल्या गुठळ्या देखील फुटतात आणि पीठ देखील छान फुगतंय. तर ह्यासाठी आपल्याला असं पीठ फेटून घ्यायचं आहे, थोडं थोडं पाणी घालत जायचं आहे. तर मला इथे एक कप बेसनला पाऊण कप पाणी लागलेलं आहे. तर तुम्ही देखील ह्याच पद्धतीने पीठ भिजवून बघा. तुम्हाला अजून पीठ हवं असेल तर तुम्ही याच पद्धतीने बनवू शकता. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक पळी गरम तेल, म्हणजेच कडलेलं तेल घालायचं आहे. आता पुन्हा एकदा पीठ छान तयार करून घ्यायचं आहे, म्हणजेच फेटून घ्यायचं आहे. हे बघा, या पद्धतीनं. म्हणजे जेव्हा केव्हा तुम्ही भजी बनवाल, वडे बनवाल, pavvada बनवाल तेव्हा पीठ हे छानच तयार होईल. तर ह्या पद्धतीनेच तुम्ही पीठ तयार करून घ्या. हे बघा असं. आता पीठ हे छान तयार झाले का ते बघूया. हे बघा, तर थोड्याशा पाण्यामध्ये आपल्याला असं पीठ सोडून बघायचं आहे. हे बघा, पीठ हे तरंगतंय, म्हणजेच आपले भजी, वडे कोणताही पदार्थ खूप छान होईल. ह्या पद्धतीने तुम्ही पीठ तयार करून बघा. तर बटाट्याची तयार भाजी ही आपण ब्रेडला लावून घेऊया. सगळीकडे छान पसरून घ्यायचे. तर मी नेहमी काय करते, बटाट्याची भाजी बनवताना बटाटे हे नेहमी बारीकच कुचकरूनच करते. मुलांना काय होतंय की वड्याची चव यायला पाहिजे, यासाठी ह्या पद्धतीने भाजी केली तर मुलं खूप आवडीने खातात. तर मी नेहमी अशीच भाजी बनवते, कारण माझ्या मुलग्याला तशीच भाजी आवडते. तर मी ही अशी तयार केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने भाजी आपल्याला ब्रेडला अशी लावून घ्यायची आहे. तर याच पद्धतीने मी दुसऱ्या ब्रेडला देखील अशीच भाजी तुम्हाला मी लावून दाखवणार आहे. हे बघा, अशी छान पसरून घ्यायची आहे आणि पूर्णपणे भाजी ही ब्रेडच्या स्लाइसला चिकटली पाहिजे. दाबून प्रेस करून अशी भाजी लावून घ्यायची आहे, जेणेकरून ती पिठात सुटणार नाही. तर मी तुम्हाला थोडे ब्रेड असे भाजी लावून दाखवणार आहे. हे बघा. चला तर आपण pavvada बनवायला घेऊया. याला छान पीठ लावून घ्यायचं आहे. पीठ असं कोट करून घ्यायचं आहे. पलटून पीठ आपण लावून घ्यायचं आहे याला. हे बघा, स्लाईस अशी हातात धरायचे आहे आणि तेलामध्ये सोडायचे आहे. तेल हे गरम असलं पाहिजे. तर मी आधीच तेल गरम करण्यासाठी ठेवलं होतं. गॅसची फ्लेम ही मोठी करायची नाही आहे, मीडियम गॅसवरच आपल्याला पाववडे तळून घ्यायचे आहेत. याच्यावर थोडं थोडं असं तेल सोडत जायचं आहे. हे बघा असं, म्हणजे काय होतंय, तेल सोडल्यामुळे जे पीठ आहे ते छान फुगतंय वर. आणि जर आपण असंच ठेवलं तर हे ब्रेड हे छान फुगत नाही, pavvada छान फुगत नाही. यासाठी आपल्याला वरपर्यंत तेल सोड सोडत राहायचं आहे. काय होतंय, मार्केटमध्ये गेलं pavvada आणायला तर तिथे भरपूर तेल घालतात कढईमध्ये, त्यामुळे त्यांना असं वरून तेल ला पसरावं लागत नाही. मी आता कढईमध्ये निम्मीच कढई तेलाने भरलेली आहे, तर मी निम्मी कढई तेल घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला पळीने ह्याच्यावर तेल सोडत राहायचं आहे. हे बघा, ह्या पद्धतीने मी दुसरी देखील ब्रेडची स्लाईस तयार करून घेतलेली आहे. आता हे पलटून घेऊया. पहिल्यांदा पहिली ब्रेडची स्लाईस छान अशी भाजू द्यायची आहे, त्यानंतरच पलटायची आहे. ओली असताना पलटायची नाही आहे, नाहीतर ते पीठ तेलामध्ये पसरू शकतंय, नाहीतर हे बेसन तेलामध्ये पसरू शकतंय. यासाठी आपल्याला अगदी चार चार मिनिटं असं तेलामध्ये ठेवून परतत राहायचं आहे. हे बघा असे pavvada हा तळताना कुरकुरीत होईस तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पलटून घेऊया. हे बघा असे.
तर मी तुम्हाला दाखवते pavvada तयार झाला की नाही हे कसं ओळखायचं. तर काय करायचं, मागच्या साईडने बघायचं, कलर छान आलेला, ब्राऊन आला असेल तर हे पाववडे छान तयार झालेले आहेत. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते. आणि वरच्या बाजूचा जो कवर आहे, वरचा भाग आहे पाववड्याचा, तो आपण उलाटण्याने झाऱ्याने चेक करायचा आहे की हा करकरीत लागतोय की नाही. याच्यावरून आपल्याला ओळखतंय की pavvada छान तयार झाला की नाही ते. हे बघा, तुम्ही बघू शकताय मागची साईड छान ब्राउनिश झालेली आहे आणि हे पाववडे आता तयार आहेत. आता आपण हे पलटून घेऊया. हे बघा, आता याचं वरचं कोटिंग देखील छान कुरकुरीत झालेलं आहे. आता हे तेलातून काढून घेऊया. हे बघा, मस्त तयार झालेलं आहे. दिसतायत ना अगदी कोल्हापूरमध्ये मिळणारे पाववडे जे गाड्यावर मिळतात तसे. हे बघा, मस्त. हे गरम आहेत. हे बघा, मस्त कुरकुरीत झालेले आहे, तुम्ही बघू शकताय. तर हा pavvada मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. तर तुम्ही बघू शकताय, हे बघा, छान अशी भाजी लागलेली आहे यामध्ये. आता मध्यभागी देखील असे कट करून घेऊया. आता आपण ह्याच्यावर सॉस सोडून घेऊया. तुम्ही याच्यावर टोमॅटो सॉस किंवा चटणी घेऊन खाऊ शकता. तर मी इथे टोमॅटो सॉस घालणार आहे, कारण मुलांना pavvada सॉससोबत खायला आवडतो. यासाठी मी असे छान पाववडे बनवले आहेत. तर तुम्ही बघू शकताय, छान असा pavvada सर्व करू शकता. तर तुम्ही बघू शकताय, हे छान मस्त कुरकुरीत झालेले आहे. हे बघा. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आवडल्यास पटकन सबस्क्राईब करून टाका.